सटाणा शहरातील घरफोडी प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलिसांना मोठे यश. अट्टल गुन्हेगारांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक शहरातून केले जेरबंद. मध्यरात्री भाक्षी रोड परिसरातील शरदनगर आणि समर्थनगर या भागातील दोन बंद घरांचे कुलूप तोडून तब्बल एक लाख पंधरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेण्यात आली. याबाबत सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक तपास आणि गुन्ह्यांची पद्धत लक्षात घेऊन जालना जिल्ह्यातील भोकरदनमधील सराईत गुन्हेगारांचा ठाव ठिकाणा शोधून काढला. पथकाने नाशिक रोड येथील झोपडपट्टी भागात कारवाई करत चार आरोपींना अटक केले. या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार संजय तुकाराम गायकवाड असून त्याच्यावर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अठरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या साथीदारांवरही खून, घरफोडी आणि दरोड्यांचे एकूण बारा गुन्हे नोंदवले गेले आहेत. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली मारुती स्विफ्ट कारही जप्त केली आहे. या धाडसी कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि त्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे संपूर्ण परिसरातून कौतुक केले जात आहे. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची यामध्ये शक्यता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.